तर रामराम मित्रांनो, कशात तुम्ही? माझ्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. तर पहा पाणी, आज दोन दिवस झाले पाणी येत आहे आणि रोज आम्ही क्लासला जात आहे मी, तर रोज होत आहे मी ओलो. आता भाई मी आंघोळ केली जस्ट आणि पुरा ओला आहे आणि मग थंडी लागून राहिली. हे पहा पाणी आता कावं बाई, पाणी पाहिजे, पाणी पाहिजे, पाणी घे ना दाबून पाणी.
有人。
हा विषय झाला आता. हे पहा पाणी. तर फायनली आम्ही आलो क्लासमध्ये. हे पाहू शकता शिवभाऊ ठाकरे हे आहे आणि हे माझा फ्रेंड. काय बोलतो आहे,
कुछ नहीं भाई, आप बताओ.
हे ॲक्टिंग क्लास जे मला लावले आहे तिथं मी आहे. ॲक्टिंग भल्ली खतरनाक करते. कशी करते करून दाखवलं काहीतरी. हे असंच आहे मग यांचं. आणि हे आमचे भाऊ ॲडिटर कार्तिक बोलते, सब ॲडिटर को बोलते. तर निखिल भाऊ, हो निखिल भाऊ, काहीचं बोला.
हो. काय बोलू राजो, इथं ऍक्टिंग करू करू माणसाचा पार वाटोळं झालाय आणि तुम्ही असं म्हणून राहिले का आता मी तुमच्यासोबत काहीतरी बोलू.
हम्म. हम्म.
पण मी तुम्हाला सांगतो ना नागेश भाऊ, आपल्यासोबत हे जे काही चालू आहे ना, आपला हॉल बदलला, आपलं हे काही चार पाच गोष्टी झाल्या, त्यानंतर मला असं गट फिलिंग येऊन राहिल्या की आपला जो प्रयोग आहे ना हा एकदम म्हणजे असा खूप जोरदार होणार आहे.
हम्म. हा हा हम्म. हम्म. हा हा
काही तुम्हाला काही परिकल्पना वाटून राहिली अशी काही है ना?
हा
आणि आपण सध्या काय करतो?
हम्म. ॲक्टिंग करत आहे आपण. हे ब्लॉग आहे, हा ब्लॉग ब्लॉग चालू करत आहे.
हे तो अच्छा ब्लॉग असतो का? असा असतो का ब्लॉग?
हा असं असते.
एक मिनिट थांबा,
हा
सुसज्जन दिसलं पाहिजे ना.
अच्छा अच्छा.
अच्छा हां बोला, काय प्रश्न आहे तुमचे?
तर काही नाही बस भाई, काय काय प्रश्न राहणार, काही नाही राहणार, बस तुम्हाला घ्यायचं होतं यार, इच्छा होती माईवाली की बाय माझ्या ब्लॉगमध्ये यायचं बा असं खूप.
मग अच्छा, घेतलं मग? घेतलं का मग तुम्ही?
हा घेतलं, तुम्हाला खूप चांगलं वाटलं माझ्या ब्लॉगमध्ये तुम्ही खूप काही सांगितलं.
बरं, अच्छा,
हा thank you so much.
धन्यवाद.
आणि हे आमचे डबल्यूवाले आले आहे. या मॅडम काय हा क्रिकेट खेळत आहे. सो भाई नमस्कार नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
यस यस भाऊ डबल्यूवाले आहे. <clears throat> भाऊचे डायलॉग लय हार्ड आहे. अरे देईन ना तो, काय पैसे पैसे करतो, अरे गेले.
लोकेश, लोकेश तुम्ही भेटले मला.
भाऊ, तुम्हाला कसं वाटतं?
बापरे, चांगलं वाटते.
वाटते. तर आजचा विषय काय?
विषय मी सध्या गणितात फेल आहे, बाकी पाहू पुढचं काय आता.
हा ना, तर विषय हार्ड आहे तुमचा.
बरं,
तर भाऊ म्हणते की बाई गणितात फेल झालो म्हणते मी, मग ॲक्टिंग कशी काय कुठे काय माहीत.
आता गणिताचा आणि ऍक्टिंगचा काय संबंध भाऊ?
मला तेच माहीत आहे ना, मला वाटलं असं बाई म्हणणार म्हणून तुम्ही. अय स्माईल नाही मस्त आहे तुमची.
जा जा.
भाऊ या ब्लॉगमध्ये येणार आहे,
हो,
टाकणार आहे मी तुम्हाला.
मला टाकता?
पर तुमची परमिशन आहे की नाही?
अरे
नसली तरी मी टाकलं असतं.
अरे
तर मानस भाऊ काय बोलू
हॅलो,
मानस
शकतो?
नमस्कार.
मानस
आमच्या नाटकाची तालीम सुरू आहे आणि तालमीला नागेशभाऊ गाडेकर आमचे आज ब्लॉग बनवत आहेत.
मानस
वरून आदेश आहेत तसे आम्हाला.
कारण की शुभम भाऊनं म्हटलं आहे, शुभम भाऊनं म्हटलं आहे की भाई ब्लॉग बनवा म्हणून चालू आहे.
हा, वरून आदेश आहेत तसे. रेणुका, तू आलीस का? काल घरी बरोबर गेली तू? घरी काही म्हटलं नाही? सांगितलं का इथे प्रॅक्टिस होती?
हो, दुसऱ्याच दिवशी सांगितलं.
काय म्हणा, नाही जायचं,
स्वेटर नसेल का?
ते ते नाही सांगितलं ते कुठे होत्या, फक्त एवढं सांगितलं की हॉलच्या.
जागा बदलली.
स्वेटर ठीक,
सांगू का? मी काहीतरी चांगला कर, मी कॅमेऱ्यावर आलो का याची हेच जळते माहिती का? मी कॅमेऱ्यावर आलो का?
निखिल भाऊ, काही प्रॉब्लेम आहे का तुम्हाला? जलते जलते. तुम्हाला काही बोलायचं काय?
प्रॅक्टिस करायची.
जाऊ द्या, ठीक आहे, नमस्कार.
तिसऱ्या दिवशी सांगितलं सरांनी.
हा, यांचा गळा बसलाय, पाण्यात भिजल्या होत्या त्या, तिकडं फिरायला गेल्या होत्या परवा, गेले चार पाच दिवस झाले गायब होत्या, आल्या नाही या नाटकाले.
आज मी आज मी माझ्या म्युझिकसाठी स्वतःच्या लॅपटॉपचा माऊस आणला, स्वतःच्या लॅपटॉपचा माऊस आणला.
मला सांगितलं, मी लॅपटॉप आणलं असतं.
आज मी प्रॅक्टिससाठी स्वतःच्या लॅपटॉपचा माऊस आणलेला आहे. माझं डेडिकेशन आहे नाटकाप्रती, माऊस एवढं.
हा
ओके.
ठीक आहे, चला तर मित्रांनो, आता डायरेक्ट शुभमदा आल्यावरच चालू करू शूट. तर मित्रांनो, हा ब्लॉग इथंच संपते. तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा.